तनु,
गुड मॉर्निंग.
कसं वाटतंय सकाळी लवकर उठून?
काय बरं नाही वाटत.
हम्म, चल आता क्लासला जायचंय लवकर, साडेआठ वाजायला आलेत, लवकर चहा पी ना फटाफट.
गरम गरम कशी पिऊ?
हा मग गरमच प्यायची असते, मग झोप उडेल तुझी. धर आणि चष्मा घाल.
उडाली माझी झोप.
उडाली ना? जे जे काय काय प्रॉब्लेम आहे दीदीला विचार. हा
बिचारी.
आई, आपण आता चाय पिऊया तनु गेली की.
तुझी
तर आता तनु निघाली आहे ट्युशनला जायला आणि मी तिला खालपर्यंत सोडून येते. ॲक्च्युली ग्राउंड फ्लोअरच आहे तिचं ट्युशन, पण आज पहिलाच दिवस आहे म्हणून मी तिला सोडायला चाललेली आहे. आणि तिथूनच मग मी मॉर्निंग वॉकला जाणार आहे. तिला सोडली की जस्ट आपल्या सोसायटीच्या दोन राऊंड मारून येते, तेवढंच थोडंसं मॉर्निंग वॉक होतं माझं. आज फर्स्ट स्कूल,
फर्स्ट स्कूल नाही आहे, ट्युशन ट्युशन.
पहिला दिवस स्कूलचा, पहिला दिवस आहे ना पण स्कूलचा.
मला
सो तनूला मी आता सोडून आलेली आहे आणि माझी मॉर्निंग वॉक पण झालेली आहे. मॉर्निंग वॉक करून झाल्याच्यानंतर मी फ्रेश झाली आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे. आता मी एका साईडला मशीन लावून घेते आणि बाकीची माझी जी कामं आहेत ती मी करून घेते, कारण तनू यायच्या अगोदर मला तिचा टिफिनसुद्धा रेडी करायचा आहे. ती आता एट थर्टी टू टेन थर्टीपर्यंत क्लासला जाणार आहे. टेन थर्टीला आल्याच्यानंतर तिच्या शाळेची जायची तयारी करायची आहे मला, त्यासाठी फटाफट आवरून घेते मी. एक साईडला मशीन लावलेली आहे तोपर्यंत मी इकडे चादरी भिजत घालून घेते, कारण हप्त्यातून एकदा तरी मी चादर धुते आणि आज मी भिजत घालते. तोपर्यंत माझी मशीन होईल, तोपर्यंत माझ्या चादरी चांगला भिजत ठेवते. तक्षू इकडे बसलेला आहे, इथे एका साईडला चहा गरम करत ठेवलेली आहे आणि आता तक्षूचा नाश्त्याची तयारी करते, कारण त्याची आंघोळ वगैरे झालेली आहे. त्याला माझ्याबरोबरच मी आंघोळ करायला घेतली होती आणि आता नाश्ता तयार करते त्याचा, कारण सकाळ सकाळ त्याला नाश्ता दिला तर तो पण जरा फुल फील ॲक्टिव्ह राहील. त्याला नाश्ता भरवता भरवता मी माझा चहा पिण्याचं काम पण करून घेणार आहे. त्याचसोबत आता तक्षूला नाश्ता भरवून मी बाकीची कामं करून घेणार आहे. आणि तक्षूचं इथं चाललं आहे नाश्ता खाणं, कार्टून बघत बघत. त्यासोबत मी माझी चहा पण पिऊन घेते. आणि इथे तक्षूचं फेवरेट कार्टून लागलेलं आहे कोकोमेलन, ते त्याला खूप आवडतं, खूप इंटरेस्टिंगनी बघतो त्याच्यामध्ये तो.
तर तनू साडेदहा वाजता येईल क्लासवरून, साडेआठ ते दहा, साडेदहा. साडेदहाच्या नंतर आल्याच्या नंतर तिला जराही वेळ मिळणार नाही आहे. फटाफट तिला काहीतरी नाश्ता देऊन तिच्या जायची तयारी करायची, म्हणजे तिला फटाफट तयारी करायची तिच्या शाळेची. आणि साडे अकरा वाजता तिची बस येणार आहे. मग मला खाली तिला पुन्हा साडे अकरा वाजता सोडायला जायचं आहे, तर त्यासाठी फटाफट आवरते, जेणेकरून माझं जेवढं काम मला आवरता येईल तेवढं मी करते. तर आता तक्षू उठलाय म्हणून त्याचं मला नाश्त्याचं करावं लागतंय, तर फटाफट आता त्याचा नाश्ता करून घेते. एका साईडला मशीन लावलेली आहे, एका साईडला तिच्या टिफिनची तयारी करते. टिफिन झालं की तिला फटाफट तयारी करून मग तिला साडे अकरा वाजता खाली सोडून येते. तर अशा प्रकारे माझी धावपळ झालेली आहे आजपासून सुरुवात. आणि आज ट्युशनला तनु तक्षूच्या सुट्टी आहे, कारण अल्टरनेट दिवस असतात त्याचे. काल जाऊन आला तर आज सुट्टी आहे, डायरेक्ट उद्याला त्याला जायचं आहे. उद्या फोर थर्टी ते फाय थर्टी त्याचा एक तासाचा त्याचा क्लासेस असणार आहे. फोनिक साऊंड आणि रायटिंग स्किलसाठी मी त्याला तिकडे टाकलेलं आहे, जेणेकरून नर्सरीचा बराच पार्ट त्याचा कवर होईल जूनपर्यंत आणि तो थोडासा मॅच्युअर पण होईल तोपर्यंत. तर अशा प्रकारे मी थोडा शेड्यूल केलेला आहे माझा माझा आणि मुलांचासुद्धा. तर चला आता बघूया, तनु आली की फटाफट तिची तयारी करून मग तिला स्कूलला पाठवूया. तोपर्यंत मी तक्षूला भरून घेते.
तर आता मी ते तनूच्या टिफिनची तयारी करते, कारण तनूला आता स्कूलला जायचं आहे. तर फटाफट तिची टिफिनची तयारी करून तिचीही तयारी करून घेते आणि मग तिला खाली सोडायला जाते.
So Tanu, are you excited?
Mummy ऐक ना,
First day school कसं वाटतंय?
I am excited but nervous too.
काय?
I am excited but nervous too. कारण की आता माझा जो क्लास आहे ना तो फोर्थ फ्लोअर वर असणार आहे.
हो, फोर्थ फ्लोअरवरती केलेलं आहे. माहिती आहे ना तुला कसं जायचं ते ए विंगच्या साईडून?
सोड ना, जिथे जिथे आमच्या क्लासचे पोरं बसतात तिथेच मी लाईन मध्ये बसणार. काय करणार, सगळ्यात पहिला अल्फियाची बॅग
ओके, सगळं दप्तर वगैरे भरलंयस ना व्यवस्थित?
सगळं भरलं.
सगळं मोजे वगैरे? ओके, चल आजचा दिवस चांगला जाऊ. देवाच्या पाया पडलीस? नाही पडलीस. सगळं सांगायला पाहिजे. आज पहिला दिवस आहे, चांगला दिवस जाऊ दे, देवाला पाया पड. आजचा दिवस चांगला जाऊ दे बाप्पा. व्हेरी गुड सोनू.
ह्याने कुठून लावलं?
छोटासा लावा एकदम वरती. चल दीदीला सोडायला जाऊया आपण. हा आली हा तक्षू, एक मिनिट थांब. कुठे माझा तक्षू? दाखव. व्हेरी गुड, ये Takshu Takshu Takshu, very good बच्चा. स्टँडिंग लाईन.
हे काय आहे?
पेन्सिल अशी पकड बेटा, उभी पकड, उभी पकड.
मग काय आहे?
स्टँडिंग लाईन आहे बेटा. हे जॉईन करायचं बघ, हा आणि हा पॉइंट जॉईन कर. हा पेन्सिल नीट पकड. पेन्सिल मम्माने कशी सांगितलं पकडायला?
रफ वही देऊ? थांब, वही देते तक्षू, थांब. सरक sir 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 sir. ते बुक्स वगैरे भरते.
चालेल सगळं
हा, सो आता माझं काम झालेलं आहे आणि सकाळपासून भरपूर धावपळ झाली होती माझी. आणि आता मी टिफिन पण बनवला आणि प्रल्हाद आता कामाला घेऊन गेले टिफिन. तर आता आम्ही दोघंच आहोत, तक्षू आणि मी. आणि तक्षूला आज क्लासला सुट्टी आहे, कारण तिचा त्याचा अल्टरनेट दि दिवसाचा क्लास आहे. तर काल गेला होता, म्हणजे आज त्याला सुट्टी आहे. आता उद्या त्याला फोर थर्टीला घेऊन जायचं आहे. तर आज थोडासा आराम आहे. थोडासा अभ्याससुद्धा घेतला मी तक्षूचा मगाशी. आणि जेवण वगैरे सगळं होऊन भांडी झाली आहेत माझी आणि तक्षू तक्षूचे पप्पा कामाला पण गेलेले आहेत. तर आता फक्त आम्ही दोघंच आहे आणि काम झालेलं आहे. आता फक्त तनू यायची वाट बघतोय. तनू येणार आहे आमची साडेसहा वाजता. साडेसहा वाजता परत तिला खाली आणायला जायचं आहे. आणि आजचा पहिला दिवस तिचा कसा गेला आहे हा आपण पाहूया, कारण खूप एक्सायटेड आहे की तिचा दिवस कसा गेला आहे. आज नवीन सगळे टीचर्स असतील, नवीन फ्रेंड्स भेटणार आहेत तिला, तर ती खूप एक्सायटेड होती जायला. तर आज पहिला दिवस तिचा I hope चांगला गेला असेल. तर आपण भेटूया संध्याकाळी, कारण ती येणार आहे संध्याकाळी. मग संध्याकाळी आपण तिला समक्ष विचारूया की तिचा आजचा दिवस कसा गेलाय. तर स्टे ट्यून राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. भेटूया थोड्या विश्रांतीनंतर.
सो आता आम्ही आलेलो आहे तनूला खालती घेण्यासाठी आणि तनू आता आलेली आहे स्कूलमधून.
पाणी नाही, ग्लास नाही, बॉटल पाणी.
सो अशा प्रकारे तनूचा आज खूप छान दिवस गेला आहे स्कूलमध्ये. आता तिला फ्रेश करून तिला जेवायला वाढून घेते.
सो आता तनिषा पण आलेली आहे, तिचं जेवण पण झालेलं आहे, कारण तिला येईपर्यंत सात वाजतात, मग ती लवकरच जेवायला बसते. तर आता तिने जेवून घेतलेलं आहे, पूजा पण झालेली आहे. आणि आता तक्षूला मी भरवून घेते. तक्षूने आमच्यात मस्त स्टँडिंग लाईनची पण प्रॅक्टिस केलेली आहे. थोडा त्याचा अभ्यास घेतला होता मी मगाशी. तर आता झालं आहे. आता त्याला जे त्याला जेवायला भरवते आणि मग मी पण जेवून घेते, कारण आता वाजलेले आहेत आठ आणि मग सगळं आवरे आवरेपर्यंत आमचे हमखास नऊ साडेनऊ होतात. आणि आता तनूची शाळा चालू झाल्यापासून आम्हाला लवकरच झोपावं लागणार आहे, कारण कसं आहे ना, लवकर झोपेल तर ती लवकर उठेल आणि मग तिची झोप पूर्ण होईल, त्यामुळे मग तिला लवकरच जेवायला दिलं. आता ती जेवण तिचं झालेलं आहे आणि ते आता होमवर्क करायला गेलेली आहे. आता ती होमवर्क करेल. ह्याला पण मी भरवून घेते, ह्याचं पण थोडंसं प्रॅक्टिस घेते रात्री झोपायच्या अगोदर आणि मग ह्याला झोपवते. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण एवढंच पाहिलं की माझा आजचं डेलीचं रुटीन busy shaduls कसा गेला, तर तुम्हाला कळलंच असेल. तर उद्यापासून माझे पारायण चालू होत आहेत. तुम्हाला तर माहिती आहे दहा एप्रिलला आपल्या स्वामींचं प्रकट दिन आहे. तर त्यानिमित्ताने सर्वजण सर्व भक्तजण सेवा करणार आहेत स्वामींची. तर दरवर्षीप्रमाणे मी एक पारायण करणार आहे. तर ते पारायण उद्यापासून चालू होत आहे, चार तारखेपासून. चार ते दहा तारखेपर्यंत माझे एकवीस अध्याय पूर्ण होणार. प दर दिवसाला मी तीन तीन अध्याय घेणार आहेत आणि उद्यापासून माझे ते पारायण चालू होत आहे. तर तेही तुम्हाला बघायला मिळतील उद्या. आणि आपल्या स्वामींची सेवा उद्यापासून सुरुवात होतेच आहे. आणि तुम्हाला जर असं वाटत असेल मनापासून की आपल्या स्वामींची सेवा करायची तर तुम्हीही उद्यापासून चालू करू शकता साप्ताहिक पारायण. तसं माझ्या मावशीनी एक महिन्या अगोदर म्हणजे एकवीस दिवसा एकवीस दिवसाचं पारायण चालू केलं होतं. म्हणजे दर दिवसाला एक एक पारायण ती तिने सुरुवात केलेली आहे आणि दहा तारखेला तिचं एकवीस अध्याय कंप्लीट होऊन ती उद्यापन करणार आहे. तर मी मला आता सवय आहे म्हणून मी तीन तीन अध्याय घेते, कारण मी घरातच आहे आणि मावशी मावशी कामावरती असते, त्यामुळे तिला मग जसं टाइम भेटतो म्हटलं एक एक अध्यायच तिला जमतो. त्यामुळे तिने आधी सुरू आमच्या अगोदर सुरू केले, म्हणजे एकवीस दिवसा अगोदर तिने सुरुवात केली. सो आता आमचं उद्यापासून सेवा चालू होते स्वामींची. तर तुम्ही खरंच तुम्हाला जर स्वामींसाठी काहीतरी सेवा करायची असेल तर तुम्ही उद्या पारायण चालू करू शकता. या तारक मंत्र तुम्हाला जरा पारायण वाचायला वेळ नसेल तर तुम्ही अकरा वेळात पारायण सॉरी अकरा वेळा तुम्ही तारा तारक मंत्र सुद्धा बोलू शकता. अकरा माळ तुम्ही जपू जप करू शकता स्वामीच्या नावाची, किंवा एक माळ सुद्धा जपू शकता. तर तुम्हाला जर वाटत असेल स्वामींची सेवा करायला तर तुम्ही उद्यापासून स्टार्ट करू शकता. तर माझी उद्या सेवा स्वामींची चालू होणार आहे आणि ती तुमच्याबरोबर मी नक्की शेअर करणार आहे. तर चला आता आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर आता व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.